घ्या इथं व्यवस्थित पावडर आहे, व्यवस्थित जरा जरा सगळ्यांना हातात द्यायचं. पहिला तुमच्या तोंडाला लावून घ्या, तुम्ही लावून घ्या. इकडे बघा, व्यवस्थित लावून घ्या. हा हा, तुमची मैत्रीण म्हणाल्या माझा सोन्या पिल्लू किती छान दिसाय. लहानपणी आईनं मेकअप तुझ्या याच्यापेक्षा चांगलं केलं तुला. लावून घे व्यवस्थित पुष्पा भाऊ, लावून घ्या. हा, सगळ्यांना द्या हातामध्ये. इकडं चेतन सर द्या, सगळ्यांना द्या, द्या सगळ्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. प्रत्येकाची जानू सोड, सगळेजण लावून घ्या आपल्या तोंडाला, सांडायचं नाही आहे, व्यवस्थित लावून घ्या, लावून घ्या, लावून घ्या. आपापल्या ज्यांना ज्यांना पावडर मिळाले त्यांनी व्यवस्थित लावून घ्या, लावून घ्या, लावून घ्या पटकन. ज्यांच्या स्पर्श करते लावून घे, चेहऱ्याला लावून घे, व्यवस्थित लावून घे, लावून घ्या व्यवस्थित, सगळं लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हा पुष्पा भाऊ, ओ पुष्पा भाऊ, ज्यांच्या स्पर्श केलाय लावून घे, व्यवस्थित लावून घ्या. यांना पावडर द्या, यांना पावडर द्या, व्यवस्थित पावडर द्या. हा हे अरे हे हिरो पुष्पा भाऊ, ओ पुष्पा भाऊ, पुष्पा भाऊ इकडे या. मी काय म्हणतो माहितीये काय, या तुमच्या हिरोईनला धरा, डोळे उघडा, इकडे बघा. माझ्या सर्व सूचना स्ट्रिक्टली फॉलो करायच्या आहेत. हिरोईनला धरा, धरा हातात, एका हातानं धरा. अरे 1 2 3 लाव. ए हिरो लाव. नाही लावून घेतलास की तुला का नाही सगळ्यांना लावा लावणार आहे. हा आणा तुमच्या मैत्रिणीला इकडं, आणा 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 आणा.